डॉक्टर शंतनू अभ्यंकर वाईतील प्रतितयश डॉक्टर, लेखक, कवी, अनुवादक, वक्ते, कथाकार, विज्ञान लेखक, नाट्यकर्मी, अनेक संस्थांमध्ये कार्यरत असणारे असे उत्तुंग बहुआयामी पुरोगामी विचारसरणीचे व्यक्तिमत्व, स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर शंतनू अभ्यंकर यांचे 15 ऑगस्ट 2024 रोजी कर्करोगाने निधन झाले. बायकांत पुरुष लांबोडा, देवाघरची फुले, पाळीमिळी गुपचिळी, आरोग्यवती भव, फादर टेरेसा, संभोग का सुखाचा, जादुई वास्तव, रात्र 16 जानेवारीची, आधुनिक वैद्यकीय शोधगाथा अशी अनेक विषयांवर त्यांनी लिहिलेली पुस्तके प्रकाशित झाली आहेत. 2007मध्ये डॉक्टर आनंदीबाई जोशी पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आले होते. अशा उत्तुंग व्यक्तिमत्व असलेल्या डॉक्टर शंतनू अभ्यंकर यांनी बनवलेला इतकी शहाणी सुरती माणसं मुळी देवच का मानतात हा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरील दर्शकांसाठी 3 भागांमध्ये सादर करीत आहे. मला आशा आहे की आपल्याला हा व्हिडिओ नक्की आवडेल.
इतकी शहाणी सुरती माणसं मुळी देवच का मानतात? भातुकली खेळताना किंवा नाटक पाहताना आपण सारासार विचार क्षणभर हेतुता बाजूला ठेवतो. सिनेमा बघताना पडद्यावरच्या लटक्या जगात ठाकूर खरोखरच थोटा झालाय, जय खरोखरच मेलाय, गब्बरचे हात जायबंदी झाले आहेत आणि बसंती आणि वीरूचा खट्याळ शृंगार असाच पुढे फुलणार आहे असं मानून चालतो आपण. ते विश्व आणि आपलं विश्व अशी मानसिक फारकत शक्य असते आपल्याला. याला म्हणतात डिकपल्ड कॉग्निशन. स्थळ काळ वेळेचा असा हेतुता विसर, विपर्यास हा आपल्या मेंदूचा आणखी एक धर्मधार्जिणा गुण आहे. या गुणाचा एरवी उपयोग होतो आपल्याला. ऑफिसमधली बाचाबाची आपल्याला पुन्हा पुन्हा आठवते आणि आपण प्रतिवाद तयार ठेवतो. उद्याच्या भिशीबद्दल बायकोला काय थाप मारायची याची उजळणी आपण आजच करून ठेवतो. बॉसशी, बायकोशी काय काय आणि कसं बोलायचं याची तालीम त्यांच्या अनुपस्थितीत करतो आपण. मनातल्या मनात अदृश्य इतर जनांशी असा संवाद साधणं अगदी सहज शक्य आहे आपल्याला. त्यामुळे प्रेतात्म्यांशी संवाद, देवात्म्यांशी संवाद ही सुद्धा याच गुणाची प्रचिती आहे. लहान मुलं भावलीशी, टेडीबेअरशी बोलतात. देव म्हणजे मोठ्या माणसांचा टेडीबेअरच आहे. दोन व्यक्तीत संवाद होताना मेंदूत जे भाग प्रदीप्त होतात तेच भाग टेडीशी संवाद होतो किंवा देवाची प्रार्थना केली जाते तेव्हाही प्रदीप्त होतात. आपलेपणाची भावना ही एक आदिम भावना आहे. या जगात माझं म्हणून कोणी आहे, मला माझं म्हणणारा कोणीतरी आहे, या भावनेसाठी खास सर्किट्स आहेत मेंदूत, त्याला अटॅचमेंट सर्किट्स म्हणतात. कित्येक प्रार्थना काकुळतीनं करुणाकराला माझे म्हणा अशी आळवणी करतात. कित्येक भक्त अशी आर्जव करताना एखाद्या तान्ह्या मुलांना आईकडे घे म्हणून हात पसरावेत तसे मूर्तीकडे किंवा आभाळाकडे हात फैलावतात. ते काही उगीच नाही. माणसं मृत्यू, गैरसमज किंवा परदेश गमनामुळे हिरावली जाऊ शकतात, पण देव कायमचा सखा, कायमचा सुहृद. आपलेपणाची ही घट्ट भावनिक गरज देवाचा स्वीकार सुलभ करते आणि त्याग अतिशय दुष्कर करते.
बालपणी नात्यागोत्यांच्या व्यवस्थापनाची शिकवण आपल्याला मिळत असते. पालक, वडीलधारी माणसं त्यांच्याकडून अपेक्षा आणि त्यांच्या जबाबदाऱ्या आपण शिकत असतो. मोठं होता होता इतर नाती आपण याच कोंदणात बसवत जातो. याला ट्रान्सफरन्स असं म्हणतात. नसलेल्या देवाशी असलेलं नातं हे सर्व धर्मियांनी या कोंदणात बसवलेलं दिसतं. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधू सखा त्वमेव अशी प्रार्थना सर्व धर्मात आढळते ती यामुळेच. शुद्धाशुद्धतेच्या, पावित्र्य आणि अपावित्र्याच्या कल्पनांना सुद्धा प्राचीन आयाम आहेत. स्वच्छतेकडे मनुष्य प्राण्याचा नैसर्गिक ओढ आहे. शिसारी, किळस ही भावना नैसर्गिक आहे. वातावरण, वर्तन, विचार असं सगळंच पवित्र अथवा किळसवाणं वाटू शकतं आपल्याला. धर्ममिथके. धर्ममिथक वास्तवाला किंचित किंचित पीळ देत असतात. किंचित पीळ मानवी मन सहज स्वीकारतं. मनाच्या या गुणामुळे पुराणकथा या सहज सत्य मानल्या जातात. अन्यथा पुराणकथा या परिकथाच असतात. तुमचं घर तुमचं इन्कम टॅक्सचं रिटर्न भरेल आणि सकाळ संध्याकाळ तुम्हाला चहा करून देईल असं सांगितलं तर कुणाचाही विश्वास बसणार नाही. यात घराचं घर पण हरवून गेलेलं आहे, पण वास्तू प्रसन्न होताच तुम्हाला गुप्तधन सापडेल यावर चटकन विश्वास बसेल. यात वास्तूची बरीचशी गुणवैशिष्ट्य शाबूत आहेत आणि अवास्तव काही गुण हे चिकटवलेले आहेत. जी कथा कथांची तीच कथानायक आणि खलनायकांची सुद्धा. सर्व देव, दानव, देवदूत, एकूणच स्वर्गलोकातले आणि पाताळ लोकातले लोक म्हणजे मानवाची किंचित सुधारून किंवा बिघडवून केलेली आवृत्तीच असते. एकाच वेळी बऱ्याचशा मानवी आणि काही अतिमानवी गुणांनी युक्त अशी ही पात्र असतात. ती खातात, पितात, हसतात, रुसतात, झोपतात, कोपतात, दोन बायकांनी कावतात, अगदी तुमच्या आमच्यासारखी असतात ती. या कथानायकांचं वागणं आदर्श असल्याचं सांगितलं जातं, त्यानुसार आपली वागणूक बेतावी अशी शिकवण दिली जाते. पण प्राचीन कथा पुराणांचा आजच्या जगण्याशी थेट संबंध नसतोच. कोणत्याही धर्माचा कितीही कट्टर माणूस धर्मग्रंथ शब्दशः पाळतच नसतो, पाळूच शकत नाही. नीती थेट धर्मग्रंथातून येत नाही. आजच्या भिंगातून बघत बघत धर्मशास्त्रातलं सोयीचं ते वेचलं जातं. आजचे धार्मिक पुराणातली वानगी गरजेनुसार घेतात अथवा सोडून देतात. मग कर्मकांड प्रचलित सामाजिक नीती आणि तिच्या कल्पना घट्ट करतात. त्यामुळे पौराणिक कथानकातील विरोधाभास दाखवून धर्मभावना फार तर तिळभर ढळते आणि हा ढळ पळभर टिकतो. विरोधाभास दाखवून देणाऱ्याबद्दल कटुता मात्र मनभर साठते आणि मनभर दाटते.
पुराण कथांबरोबरच कर्मकांड हा तर धर्मावर हल्ला करण्यास अत्यंत सोपा, सोयीचा, सर्वात कमकुवत भाग असं नास्तिकांना वाटतं. पण काही कर्मकांड समाजधारणा करतात, काही शेतीच्या चक्राशी निगडीत आहेत आणि काही तर चक्क मजेदार आहेत. सोडमुंजे होताच कोणी मुलगी देत नाही म्हणून मुलांनी रुसून संन्यास घेत काशी यात्रेला प्रस्थान ठेवायचं आणि मामाने मुलगी देतो म्हणताच परत फिरायचं, अशी खेळकर आहेत काही. पण वरवर निरर्थक भासणारी ही कर्मकांड धर्माचा कणा आहे. कित्येक कर्मकांड ही तर उघड उघड अविवेकी, निर्बुद्ध आणि निरर्थक भासतात असतात, पण प्रत्यक्षात अशा कर्मकांडातील सहभाग हा निशंक निष्ठा निदर्शक असतो. निष्ठेचे प्रामाणिक, आचरण्यास कठीण आणि नकळण्यास अवघड संकेत समाज व्यवहारासाठी आवश्यक असतात. सर्व कर्मकांड म्हणजे निष्ठेचे आचमन असतात. ऋण काढून साजरे केलेले सण, स्वतःला जाच करून केलेली व्रत, कष्टपद तीर्थयात्रा, आवाच्या सवा दानधर्म, देवाच्या नावानं अंगावर आसूड ओढणे, स्वतःला बगाडाला टांगणे इत्यादीमुळे सामाजिक पद प्रतिष्ठा, स्वीकार हा वाढत जातो. उद्यापनाला व्रतार्थीच्या पायाचं तीर्थ घेण्यापर्यंत प्रथा परंपरा आहेत त्या हेच अधोरेखित करतात. अशा सहभागातून हळूहळू इथे प्रश्न विचारायचे नाही, हा कुलाचार आहे, सबब असाच चालू ठेवायचा, अशी धारणा गडद केली जाते. माणूस आपोआप त्या त्या कळपात सामावून जातो. हे सामावणे कळपाला आणि त्या व्यक्तीला सोयीचं असतं. आणि स्थलकाल लंघून कर्मकांड धर्मश्रद्धा संक्रमित करतात, फोफावत ठेवतात, तेवत ठेवतात. इथे वाईत भोंडल्याला मिडल क्लास म्हणून नाका मुरडणारी मुलगी वॉशिंग्टनमध्ये गेली की हौसेने चार सख्या जमवून फेर धरते. मानवी मन धर्मकल्पनेला कसं धार्जिण आहे हे आपण पाहिलंच आहे. पण कर्मकांडातून आत्मसन्मान, साफल्य, अत्यानंद, काळभय, समर्थ प्रेरणा, वेदनाशमन, तीव्र स्वकीय भाव असे आत्यंतिक टोकाचे भावानुभव उचंबळून येतात. Serotonin, dopamine, epinephrine, norepinephrine, oxytocin, endorphin अशी अतिभावानुकूल रसायनं मेंदूत स्रवत जातात. अनुभव मालिकांची बेरीज होत नाही तर चक्क गुणाकार होतो. प्रत्येक घटितामागे कोणी हेतुधारी करता करविता असतो, हा तर माणसाचा आदिम मनगुण. मग या रसायनांच्या खेळात चल अचल सृष्टीतील कोणत्याही सोयीच्या घटकाला तन, मन, हेतू वगैरे मानवी गुणांनी मढवलं जातं. देवाचं देवत्व असं घट्टमुट्ट होत जातं. कर्मकांडाने आणि प्रार्थनेने परिस्थितीत बदल होत नसला तरी प्राप्त परिस्थितीला तोंड द्यायला आस्तिकांना बळ मिळतं. धर्म ही खरोखरच अफूची गोळी आहे. मेंदू वैज्ञानिकांच्या मते कोणत्याही आनंदानुभूतीच्या वेळी, म्हणजे अगदी संभोगापासून ते संगीतापर्यंत आणि चॉकलेटपासून गांजासारख्या आनंद औषधांच्या सेवनादरम्यान मेंदूतील जे भाग उद्दीपित झालेले दिसतात तेच देवाधर्माचं करतानाही होतात.
इतकी लोक देवाधर्माच्या भजनी लागतात ते काय उगीच नाही. आशा, आधार, सांत्वन, धीर, विश्वास, सुरक्षितता, निश्चितता, विस्मय, मृत्युंजय आणि अडचणीच्या वेळी सामाजिक आधार अशा सर्व भावनांचा स्रोत आहे धर्म. हे सगळं सोडून उघडं नागडं रौद्र सत्य ज्याला त्याला दाखवण्याचं कारणच काय? कारण लवकरच या सकृत दर्शनी साध्या आणि उपयुक्त वाटणाऱ्या कल्पनातून शोषण सुरू होतं. अविवेकी निर्णयांची आणि चुकीच्या आडाख्यांची मालिकाच सुरू होते. उत्साहवर्धक असतात तशाच हतोत्साही करणारी असतात या कल्पना. चुकीच्या मार्गाने ढकलतात त्या. विशेषतः देवधर्म ही बाब वैयक्तिक न राहता सार्वजनिक आणि राजकीय होते तेव्हा तर असं होतच होतं. व्यक्तिगत धर्मही तापदायक ठरू शकतो. साधी दान धर्मात रमणारी, कोणाच्या अध्यात्मामध्ये स्वांत सुखाय देव मानणारी देवभोळी माणसं ही व्यक्तिशः चांगलीच असतात. त्यांचा धर्मही वैयक्तिक आणि इतरांना त्रास न देणारा असतो. पण हीच माणसं त्यांच्या त्यांच्या धर्मियाच्या टोकाच्या धर्मांध विचारांना आदर आणि प्रतिष्ठा मिळवून देत असतात. धर्म आणि विज्ञान या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत वगैरे तत्वज्ञान याच मंडळींना भावतं. पण असल्या बंडलबाजीमुळे विज्ञानाची समज बोथट होते. या विज्ञान समजावून घेण्यात तीन संकल्पना महत्वाच्या आहेत. हे विश्व निर्हेतुक आहे. त्याची जडणघडण सुघटित आणि सुरचित वाटत असली तरी ती निव्वळ अपघात मात्र आहे. आणि मीच का हा प्रश्न बराचसा अप्रस्तुत आहे. निर्हेतुक विश्वाबद्दल आपण बघूया. इतक्या अफाट मती गुंग करणाऱ्या आणि गुंतागुंतीच्या विश्वाची निर्मिती आपोआप निर्हेतुकपणे झाली आहे अशी विज्ञानाची मांडणी आहे. त्यातही ही मांडणी सध्याची आहे. कदाचित उद्या काही वेगळं प्रत्ययास आलं तर ही मांडणी बदलण्यास प्रत्यवाय नाही अशी विज्ञानाची मांडणी आहे. थोडक्यात अंतिम सत्य वगैरे भानगड विज्ञानाला वर्ज्य आहे. ही मांडणी सहसा सगळ्यांना वैफल्यवादी, अर्थशून्य आणि निराशाजनक वाटते. इतकी अनिश्चितता आणि निर्हेतुक करामत ज्यांना झेपत नाही ते आस्तिक बनून हरेक नैसर्गिक अथवा मानवी घटिताला हेतू आणि कारणं डकवत बसतात आणि अंतिम सत्य सापडल्याची तृप्ती कुरवाळत बसतात. अपघात मात्र विश्वरचना. विश्वाची रचना कितीही सुघटित आणि सुरचित वाटली तरी प्रत्यक्षात ही निर्मिती देवकल्पनेविनाही समजावून घेता येते. विश्वरचनेचा संपूर्ण उलगडा झाला नसला तरी देवाची जी सर्वोच्च करामत, जी की सजीव सृष्टी, तिच्या विलासाचा उलगडा बराचसा शक्य झाला आहे. सजीवांची शरीरं वरवर पाहता किती सुबक, सर्वांग सुंदर, सुघटित, सुरचित वाटली तरी उत्क्रांतीचा अभ्यास असं दर्शवतो की उत्क्रांतीच्या अनाहूत ओघात सजीवांच्या शरीररचनेत कित्येक दोष, चुका, कमसल कारागिरी आणि ओबडधोबड घडण उतरलेली आहे.
सजीवांची शरीरं ही कोणा बुद्धिवान निर्मिकाच्या परिपूर्ण निर्मितीची सजीव लेणी नसून निर्बुद्ध नैसर्गिक निवडीच्या खळाळत्या प्रवाहानं घडवलेले गोटे मात्र आहेत. यांची गोलाई प्रवाहानं घोटवलेली आहे, सहेतुक घडवलेली नाही. सजीव शरीरे हा बुद्धिमंत निर्मितीचा पुरावा नसून निर्बुद्ध नैसर्गिक निवडीच्या प्रतापाचा पुरावा आहे. याच कार्यकारण भाव निर्जीव सृष्टीलाही लागू आहे असा विज्ञानाचा दावा आहे. मीच का? जे भोग आपल्या वाट्याला आले ते आपल्याच वाट्याला का आले हा तर चिरंतन प्रश्न. चौचाल बायकोपासून ते चमडीच्या कर्करोगापर्यंत कशासाठी हा प्रश्न विचारता येतो, विचारला जातो. याला योगायोग वगळता कोणतंही कारण नाही आणि स्वीकार वगळता कोणताही उपाय नाही. हे समजावून घेणं अतिशय अस्वस्थ करणारं असलं तरी अंतिमतः गोलमाल निरर्थक चक्रव्यूहातून मुक्तिदायी असतं. पण इतकाही विचार करण्याची गरज नाही. जर देव सर्वव्यापी, सर्वज्ञ आणि कनवाळू आहे तर मग दवाखान्यांची गरज काय? आरोग्य विम्याची गरज काय? आस्तिकांनी सीटबेल्ट लावायची गरज काय? असे अनेक प्रश्न उपस्थित करता येतील. या प्रश्नांना श्रद्धावानांकडे उत्तरही तयार असतील. पण सत्य हेच की देव कोणी आपली काळजी घेत नसतो. आपल्या मगदुरानुसार आपल्यालाच ते करावं लागतं. पण आस्तिकांना हे सत्य कळलं तरी वळत मात्र नाही. आणि तसं बघायला गेलो तर आपापले देव वगळता अन्य देवतांवर आस्तिकांचा विश्वास नसतोच की. थोडक्यात त्यांचा त्यांचा देव वगळता इतर देवांच्या बाबतीत ते नास्तिकच असतात. अल्लाचा बंदा रामकृष्णावर विश्वास ठेवत नाही आणि सच्चा रामभक्त येशूच्या बापाला जगाचा बाप मानत नाही. अशा हिशोबात नास्तिकांची संख्या जास्त भरेल. दैनंदिन जीवनात धर्माचं स्थान आता पूर्वीसारखं सर्वव्यापी राहिलेलं नाही. देवशरण, दैवशरण, निष्क्रिय आंधळ्या आस्तिकतेपेक्षा प्रयत्नवादी, क्रियाशील, शोधक, डोळस नास्तिक विचार उन्नत खराच. विज्ञान, विवेक, मानवता आणि उदारमतवादाची कास धरून माणसाने तुफान प्रगती केली आहे. पण धर्म संपेल का या प्रश्नाचं उत्तर देणं अवघड आहे. धर्मामागं भगवंताचं अधिष्ठान नसलं तरी त्यामागे मानसशास्त्रीय आणि उत्क्रांतीशास्त्रीय अधिष्ठान आहे. तेव्हा धर्माला हद्दपार करणं नजीकच्या भविष्यकाळात तरी अशक्य नसलं तरी अवघड आहे असं वाटतं. थोडक्यात नास्तिकांनी धर्माचा दुस्वास आणि धार्मिकांचा उपहास करण्याऐवजी दोहोंचा अभ्यास केला पाहिजे, एवढंच माझं सांगणं आहे. धन्यवाद.